प्रकरण तेवीस अकरा दोन हजार बावीस साली सेतू कार्यालयात सादर झालेली आहे आणि ती मंजुरीसाठी मंजुरीसाठी तीस दहा दोन हजार तेवीस ला मंजुरीला गेलेली आहे. जवळजवळ आठ महिने पूर्ण झाले. इतरांचे प्रस्ताव येतात, त्या मंजूर नामंजूर होऊन खाली जातात, पण आमच्या आदिवासींचे प्रस्ताव आठ महिने झाले त्याच जागेवर पडू नये. ह्या संदर्भात मी उपविभाग अधिकाऱ्यांना वारंवार भेटलो या, पण ते आमच्या आदिवासी समाजाकडे अजिबात लक्ष देत नाहीत.
गणेश भाऊ एक मिनिट ऐका ना, आता तुमचा अर्जही मला मिळालेला आहे आणि खूप महत्वाचा विषय आहे. मी अनेक वेळा विधिमंडळात मांडला आहे. आपल्या भागामधले जे महादेव कोळी समाजाचे आणि ठाकर समाजाचे व्यक्ती आहेत त्यांना पुरंदर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आदिवासी म्हणजे शेड्यूल ट्राईबचं सर्टिफिकेट मिळत नाही. पूर्वी मिळायचं. आपला भाग हा आदिवासी म्हणजे भाग म्हणून त्या ठिकाणी हे केलेला आहे, पण तो घेतला जात नाही. आजच्या आमसभेमध्ये आता प्रांत मॅडम नाही आहे तिथं, पण आपल्या आजच्या आमसभेमध्ये आपण ठराव घेऊ त्याचा. आम्ही विधिमंडळात मांडलाय, त्या ठिकाणी आदिवासी मंत्र्यांना पण सांगितले, परंतु आजच्या आमसभेत मला पुरंदरच्या सगळ्या जनतेला विनंती करायची आहे, आपण ठराव मांडूयात की पुरंदरच्या परिसरामध्ये असलेल्या सगळ्या गाव, मिसळवाडी असेल, चिवेवाडी असेल, घेरा पुरंदर असेल, पानवडी असेल, त्याचप्रमाणे बहिरवाडी आहे, वेताळवाडी आहे, घेरा पुरंदरच्या सगळ्या वाड्या आहेत. ह्या सगळ्या वाड्यांमधल्या महादेव कोळी समाज, त्याचप्रमाणे भिवडीमधला ठाकर समाज, या सगळ्यांना आदिवासी शेड्यूल ट्राईबचं सर्टिफिकेट हे त्वरेने शासनाने उपलब्ध करावं. त्याचप्रमाणे तहसीलदार महोदयांनी आणि प्रांत मॅडमनी त्या बाबतीमध्ये महादेव कोळीचा जो त्यांचा दाखला आहे शेड्यूलचा तो द्यावा. जात पडताळणीच्या ठिकाणी सुद्धा तो त्वरेने मंजूर करावा. हा अन्याय त्यांना त्या ठिकाणी करू नये, अशा प्रकारचा ठराव आपण एकमुखाने करावा ही विनंती करतो. बरोबर?
हा, एक मिनिट. महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनिमय नियम दोन हजार तीनच्या तीन कलम तीनच्या चार मधील तरतुदीनुसार कारवाई करण्यात यावी. हे तीन दोन हजार तीनचे चार तरतूद काय म्हणते, जर एक एकच मिनिट, जर अर्जदार खंड खंड क ते च मध्ये उल्लेख दिला एक किंवा अनेक दस्तावेज सादर करण्यास असमर्थ असेल तर अर्जदार तशी कारणे आपल्या शपथपत्रात नमूद करेल आणि सक्षम प्राधिकारी त्याच्यावर विचार करेल आणि त्यांना योग्य वाटेल तो निर्णय घेतील. आणि ही प्रोसेस अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनिमय नियम कलम चारच्या सहा प्रमाणे त्यांनी ती पंधरा दिवसात घ्यायची असती, पण ह्या प्रकरणाला आठ महिने झाले तरी याच्याकडे डोकूनही पाहिना. म्हणून मला हा विषय या ठिकाणी मांडावा लागला. आणि आता आमच्या समाजावर अन्याय होणार किती, करणार किती, तुमची काय शंका असेल, काही लोकांचे पन्नासचे पुरावे नाहीत, पण दाखले कसे कसे इश्यू करायचे, ते सुद्धा शासनाने ट्रेनिंग देऊन केलेलं आहे. आणि त्या ट्रेनिंगच्या हिस्स्यात मी सुद्धा त्या कोपऱ्यात बसून होतो, म्हणून मला ह्या संदर्भात सगळं माहिती आहे. तुमची शंका असेल त्या संदर्भात मला विचारा. मी त्या सगळ्या प्रश्नांचे कागदोपत्रासहित शासनाचे निर्णय, न्यायालयांचे निर्णय, पडताळणी समितीच्या निर्णयासहित त्या सगळ्यांचं उत्तर द्यायला समर्थक आहे.
आणि आमसभेमध्ये तुम्ही सांगितलेला आपण ठराव घेऊयात आणि त्याप्रमाणे प्रांत मॅडमला पण देऊ आणि राज्य शासनाकडे पण पाठवू.
राजचा पीडब्ल्यूडीचा विषय आहे.
धन्यवाद.
हा साहेब.
बहिर्जीच्या वाडी आणि वागदरवाडीच्या इथे ना दोन अंडरपासच्या.